मी इथे कागद घेतला, कापला आणि ते
हं.
ते फेविकॉलने चिपकवला.
खाली खाली फेविकॉलने चिपकवला आणि हे कागदाचं बनवलं.
हां, हां. वा, म्हणजे खूप छान अशी छोटीशी काय बनवली तुम्ही, हँड पर्स आहे ना? टाकाऊ कागदापासून, वर्गात पडलेल्या त्या कागदापासून खूप छान बनवली अशी. आणि ही यालाच कल्पकता, नवोपक्रम म्हणता येईल आपल्याला. काय नाव आहे तुझं?
लावण्या गजानन डहाके.
आणि तुझं?
सलोनी वाल्मिक तायडे.
हो का? आता हे याचा वापर कशासाठी करणार?
काय पण ठेवायसाठी, काही पेन, काही इरेजर.
हां. हां, मग त्यासाठी त्याला खालून काय करावं लागेल आपल्याला? खालच्या साईडला जर तुम्ही थोडंसं असा खरड पुठ्ठा जर लावला तर तो ॲज अ पेन स्टँड म्हणून किंवा लेटर बॉक्स म्हणून आपण त्याला करता येते, आहे की नाही? थोडं मोठ्या आकाराचं केलं तर एक लेटर बॉक्स तयार होते, है ना? छोटीशी डायरी. छान केलं. कोणत्या वर्गात आहे तुम्ही?
पाचवी.
हं.